परमशांती. वेळेच्या मूल्याची जाणीव ठेवून प्राप्त होणाऱ्या परमशांतीच्या या प्रवासात तुमचं हार्दिक स्वागत आहे. वेळ शांत, अदृश्य, थांबवता येत नाही. ती प्रवाहित होते, कोणतीही परवानगी न घेता. प्रत्येक श्वास, प्रत्येक क्षण एक भेट आणि वेळेचा सन्मान करताना आपण शांतीच्या जागृतीत येतो. वेळ फक्त घड्याळावरील मिनिटं नाही, तीच तर जीवन आहे, क्षणक्षण वाहणारं. जेव्हा आपण वेळ वाया घालवतो तेव्हा आपण जीवन वाया घालवतो. पण जेव्हा आपण त्याला महत्त्व देतो तेव्हा जीवन पवित्र बनतं. तुमचा वेळ तुमची सर्वात मौल्यवान संपत्ती आहे. शांती घाईघाईतून येत नाही, ती उपस्थितीमुळे येते. वेळेला खरं महत्त्व देणं म्हणजे ती भरणं नाही, तर ती अनुभवणं आहे. इथे असणं, आत्ताच. जेव्हा आपण आपला वेळ व्यत्ययांना देतो तेव्हा आपण स्वतःसोबतचा संबंध गमावतो. आणि आत शांतपणे प्रतीक्षा करणारी शांती ती गोंगाटात हरवून जाते. तुमच्या वेळेचं संरक्षण करा, तुमच्या शांतीचंही संरक्षण करा. दररोज फक्त दहा मिनिटांचं मौनही तुम्हाला अनंततेशी पुन्हा जोडू शकतं. शांत मन ही योगायोगाने निर्माण होणारी गोष्ट नाही, ती प्रत्येक क्षणाला आपण घेतलेल्या निर्णयांमधून आकार घेते. तुम्ही तुमचा वेळ ज्याला देता तेच दाखवतं की तुम्ही खरोखर कशाला महत्त्व देता. तो वेळ त्या गोष्टीसाठी द्या ज्या तुमच्या आत्म्याचं पोषण करतात, प्रेमासाठी, सेवेकरता, सत्यासाठी. टिकटिक करणाऱ्या घड्याळाच्या पलीकडे एक शांती आहे. वेळेच्या पलीकडचा एक काळ. जेव्हा आत्मा शांत होतो तेव्हा तुम्ही अनंततेला स्पर्श करता. प्रत्येक दिवसाची सुरुवात एका पवित्र विरामाने करा.
स्वतःला विचारा, मी आज वेळेचा सन्मान कसा करू शकतो? प्रत्येक क्षण कृतज्ञतेने जगा आणि तुम्हाला हवी असलेली शांती अनुभवायला मिळेल. पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर हा संदेश तुम्हाला भावला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि लक्षात ठेवा, वेळेचा सन्मान करणं म्हणजे शांती कमावणं आहे. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।